तर मंडळी नमस्कार. तुम्हाला असं वाटलं असेल की यांना नेमकं खांद्यावर काय आणलं, तर आपण त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मी त्याला थोडंसं जरा मातीमध्ये काढून घेतो, म्हणजे मला त्या ठिकाणी बोलता येईल. तर मंडळी नमस्कार, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आजचा जो विषय आहे तो म्हणजे ही जी वस्तू तुम्ही या ठिकाणी पाहताय, ही वस्तू म्हणजे कामगंध सापळा आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज की या ठिकाणी कामगंध सापळा जरी आहे, परंतु आम्ही पोळ्याची फवारणी काढली आणि प्रभावशाली काढली आणि मग त्या ठिकाणी फवारणी काढल्यानंतर मग कामगंध सापळ्यांची आवश्यकता का आहे? तर कामगंध सापळ्यांची आवश्यकता का आहे तेच आपण खऱ्या अर्थाने या व्हिडिओमध्ये बघू आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर लक्ष द्या मंडळी, आपण पोळ्याच्या दिवशी म्हणजे आपण म्हणतो की आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की या वर्षीची पोळ्याची अमावस्या सर्व शेतकऱ्यांना भारी पडणार आहे. त्या ठिकाणी सकाळचं कात्रणही त्या ठिकाणी लावलेलं होतं आणि मग अचानकपणे जर या ठिकाणी आपण महागडे जे काही कीटकनाशक आहेत ते आपल्या कापूस पिकामध्ये फवारल्यानंतर मग त्याच्यानंतर परत कामगंध सापळे लावण्याची नेमकं शेतकऱ्यांवरती वेळ का येते, बरोबर आहे की नाही? हा प्रश्न आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातील हा प्रश्न आहे. मग त्याचे उत्तर आम्हाला मिळाले पाहिजे. आणि म्हणून लक्ष द्या की आपण त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की मी आता अमावस्याचे 1-2 दिवस अगोदर किंवा 1-2 दिवस नंतर मी चांगल्या प्रकारची फवारणी त्या ठिकाणी काढली, मग आता 15 दिवस माझ्या कपाशीवर कोणत्याही प्रकारचा अटॅक येणार नाही आणि जे काही अळ्या त्या ठिकाणी गुलाबी बोंडाळ्या जे काही पतंग असतात ते पतंग त्या ठिकाणी कायमस्वरूपी आता मेलेले आहेत, जी काही मी फवारणी काढली त्या फवारणीमुळे. परंतु मंडळी असं असतं की जरी असं आम्हाला वाटत असलं परंतु निसर्गाने मात्र या कीटकांना प्राण्यांना जास्त सामर्थ्य दिलेले आहेत की ते आपल्यापेक्षा जास्त विचार करतात. कदाचित असं असेल. मग दुसऱ्याच्या शेतात आपण ज्यावेळेस फवारणी करतो त्यावेळेस हे कीटक दुसऱ्याच्या शेतामध्ये गेले असतील, मग फवारणी केल्यानंतर हे परत आले असतील आणि परत त्यांनी प्रजनन केलं असेल नर आणि मादी यांनी. आणि मग जर अशी जर अवस्था जर त्या ठिकाणी झाली असेल तर परत एकदा आमच्या कापूस पिकामध्ये ज्या काही अळ्या आहेत बोंडाळी, ती बोंडाळी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी परत आम्हाला दिसू शकते. आणि मला स्वतः त्या ठिकाणी दिसली म्हणून मी एमर्जन्सी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्या ठिकाणी फवारणी केली आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी मी त्या ठिकाणी माझ्या कापूस पिकामध्ये फिरलो आणि फिरल्यानंतर जे काही खाली पाते गळलेलं होतं ते पातं मी घेतलं आणि घेतल्यानंतर ज्यावेळेस त्या पात्याच्या पाठीमागच्या साईडला डंक मारलेला होता, ते एक डाग होता, काळं झालेलं होतं त्या ठिकाणी आणि त्याच ठिकाणी एक केसा एवढी छोटीशी अळी त्या पातीच्या पाठीमागे होते. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची फवारणी काढली, ॲम्प्लिगो फवारलं, दुसरं फवारलं ठीक आहे, दुसरं तुम्ही रस शोषण करणारे किड्यांसाठी फवारलं असेल तर ते ठीक आहे, त्याचा विषय नाही. परंतु अळी, कारण इथून पुढे काय होणार आहे की आता पात्या लागलेल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या जो काही कापूस आहे, या कापूस एका एका झाडाला मिनिमम 10-15, कोणाच्या याला 5-10 तरी आता मात्र पात्या किंवा बोंड लागलेले आहेत. पात्या तर आहेच, परंतु कैऱ्या त्यांच्या या कापूस झाडाला पिकाला लागलेल्या आहेत. मग इथून पुढं आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची की जेवढ्या काही कैऱ्या, जेवढ्या काही बोंड आमच्या कापूस पिकाला लागतील त्या कैऱ्या ते बोंड वाचवणं आमचं काम आहे. म्हणजे काय की जो काही अळ्यांचा प्रादुर्भाव होणार आहे तो अळ्यांचा प्रादुर्भाव आमच्या कापूस पिकामध्ये व्हायला नाही पाहिजे, यासाठी प्रतिबंध करणं अत्यंत आवश्यक आहे. मग जरी मी अगोदर बोललो की महाराज आम्ही या ठिकाणी कीटकनाशक फवारलं, मग आता काही आवश्यकता नाही, त्याचंही मी तुम्हाला सांगितलं की काही बाहेरच्या शेतातून तुमच्या शेतामध्ये जे काही पतंग आहेत ते पतंग आले असतील, मग आता काय करायचं? तर लक्षात घ्या की आता काय करायचं, आता हेच करायचं जे मी तुम्हाला सांगू लागलो. तर मंडळी लक्ष घ्या की हा कामगंधा सापळा आहे. हा कामगंधा सापळा कार्य कसा करतो ते मी तुम्हाला सांगतो. हा बाजारामध्ये तुम्हाला एक 60, 50-60 रुपयापर्यंत कुठेही त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल. तर हा जो कामगंधा सापळा आहे हा असा असतो, लक्षात घ्या. हे एक वेगळं या ठिकाणी एक पेला असतो, ग्लास असतो आणि हे त्याला खालून सनी एक हे असतं लावण्यासाठी झाकण असतं खालून. आणि या ठिकाणी याला थोडंसं एक होल असतं, एक थोडंसं बारीक छिद्र असतं आणि या छिद्रामधून हे जे काही नायलॉनचं जे काही दोरा आहे तो नायलॉनचा दोरा मी आतमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसेल, इतका लांबून दिसणार नाही, परंतु या ठिकाणी छोटीशी काडी मी आज याला तोडून त्या ठिकाणी आडवी लावून त्याला बांधून आणि हा या ठिकाणी वळून घेतला आणि याला मी या ठिकाणी बांधून ठेवलेलं आहे, लटकवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही जे याला जी टोपी आहे ही टोपी आपण या ठिकाणी खालून याला अशी लावायची, परंतु फक्त लावायची नाही, तर आपण आता एक एक स्टेप समजून घेणार आहे. तर आता उदाहरणार्थ ही या ठिकाणी हा कामगंध सापळा आहे. आता कामगंध सापळा लावण्यासाठी ही काही लूर आहे बरं का, कारण सोयाबीनची वेगळी, त्याच्यानंतर कपाशीची वेगळी, तुमच्या अजून जे काही पीक असतात त्या पिकानुसार ही लूर वेगवेगळी तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. आणि म्हणून तुम्ही मागत असताना मात्र कपाशी पिकामध्ये जी काही लूर मिळते गुलाबी बोंडअळींची, तीच लूर तुम्ही त्या ठिकाणी मागवायची आहे, नाहीतर दुसरी मागवू नका, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये मग काही फरक पडणार नाही. आता खरं म्हणजे मी तुम्हाला पहिली ही लूर कशी फिट करायची ती दाखवतो, त्याच्यानंतर नेमकं आपल्या कापूस पिकामध्ये कामगंध सापळे कसे काम करतात ते तुम्हाला या ठिकाणी मी त्याची माहिती देतो. आता ही लूर आहे त्या ठिकाणी लूर आता आपण याच्यामध्ये अशी ठेवायची, याच्यामध्ये टाकून द्यायची आणि टाकून दिल्यानंतर ही जी कॅप आहे ही कॅप या ठिकाणी अशी फिट करून द्यायची.
तर मंडळी हे झालं तुमचं आता कामगंध सापळा फिट, एक काडी, त्याच्यानंतर एक छोटासा तार, त्याला असं आडवं करून घ्यायचं की एवढी काडी जरी असली तरी चालते. याच्यामध्ये ही इथं लटकून द्यायचं आणि लटकवल्यानंतर तुमची जी काही लूर आहे ती लूर याच्यामध्ये टाकून द्यायची. हा मुद्दा संपला. याला कसं फिट करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आता लक्षात घ्या की खऱ्या अर्थाने आता हे कार्य कसं करतं. तर बघा की तुमच्या कापूस पिकामध्ये जी काही गुलाबी बोंडाळी आहेत, ही गुलाबी बोंडाळी सुरुवातीला पतंग असते, म्हणजे नर आणि मादी याच्यामधला जो काही नर पतंग असतो तो सदैव मादीच्या शोधात असतो आणि जे काही मादीचा जो काही गंध आहे तोच गंध या लूर गोळीमध्ये त्या ठिकाणी असतो, म्हणजे वास त्याचा त्या ठिकाणी असतो. कारण त्याचं नावच आहे कामगंध, म्हणजे काम करण्यासाठी जो गंध हवा आहे तो गंध खऱ्या अर्थाने या गोळीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि म्हणून हे काय करतं की ही जी गोळी या ठिकाणी मादी पतंगाचा जो काही वास आहे त्या वासाने समाविष्ट केलेला ही जी काही लूर आहे, ही लूर ज्यावेळेस आपण या ठिकाणी फिट करतो, याच्यामध्ये टाकून देतो, त्यावेळेस हा जो नर आहे, हा नर त्या ठिकाणी शोधत येतो, म्हणजे त्याला तो गंधाने आकर्षिला जातो आणि त्याला जसा जसा वास येतो तसा तसा वास आल्यानंतर तो जो नर आहे तो नर त्या ठिकाणी मादीच्या शोधामध्ये येतो आणि परिणामी आपण या ठिकाणी जी काही लूर टाकलेली आहेत याच्यामध्ये दोन या ठिकाणी छिद्र दिलेले आहेत, एक इकडून दिलेले आहेत आणि एक पाठीमागच्या साईडनं दिलेले आहेत. हा या ठिकाणी या छिद्राद्वारे आत जातो आणि आत गेल्यानंतर हे जे खालचं तुम्हाला दिसतं या ठिकाणी, तर या ठिकाणी गेल्यानंतर तो अडकला जातो आणि एकदा का तो अडकला तर त्याला मात्र त्याच्या बाहेर निघता येत नाही, म्हणजे त्याचा जो काही वास असतो तो वासाभोवती जो घुटमळत राहतो, परिणामी त्या ठिकाणी तो मृत्यू होत असतो. तर अशा प्रकारे हे कामगंध सापळे तुमच्या कापूस पिकामध्ये काम करत असतात. आता तुम्ही म्हणाल महाराज की या ठिकाणी आम्ही फवारणी केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी त्याचा नायनाट केलेला आहे, त्याचा प्रतिबंध केलेला आहे, ऐकणे हे जरी असलं परंतु लक्षात घ्या की काय असतं की ज्यावेळेस ते प्रजनन करतात, त्यांच्या पिलांना जन्म देतात, त्यावेळेस मात्र त्यांची संख्या अशी 1 2 अशी राहत नाही. जसं की माणसामध्ये असतं की हम दो हमारा एक, हम दो हमारे दो किंवा हम दो हमारे तीन, फार तर जुन्या काळामध्ये हम दो हमारे पाच, फार याच्या पुढे गेलेलं नाहीत, किंवा मग 5 8 काही कमी प्रमाण मिळेल तुम्हाला, परंतु यांच्या बाबतीत तसं नाही. माझा सांगण्याचा मुद्दा लक्षात घ्या, मी का सांगू लागलो तुम्हाला की या कीटकांच्या बाबतीत तसं नाही. हे ज्यावेळेस प्रजनन करतात नर आणि मादी गुलाबी बोंडाळीचे पतंग, त्यावेळेस मात्र यांची संख्या लाखों असते, यांची संख्या हजारों असते. ते काही असं 1 2 किंवा 3 कीटक पैदा करतच नाही, ते हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी आपली त्या ठिकाणी प्रजनन क्षमता ज्यांची असते ती त्या ठिकाणी वाढवतात. आणि परिणामी एवढ्या अळ्यांची संख्या वाढल्यानंतर खऱ्या अर्थाने विचार करा की आमच्या कापूस पिकामध्ये आमच्या बोंडांची संख्या तरी काय असेल.
बरोबर आहे का नाही? आणि म्हणून त्या ठिकाणी जर आपण त्या ठिकाणी हे जे काही नर पतंग आहेत, हे नर पतंगाला जर आपण या कामगंध सापळ्यामध्ये जर या ठिकाणी अडकवू शकलो, यांना या ठिकाणी कैद जर करू शकलो, तर विचार करा त्यांचं मिलन होणार नाही. आणि जर मिलनच झालं नाही तर मग प्रजनन कसं होईल? म्हणजे तुम्ही जर समजा एक जरी पतंग मारला तरी तुम्ही त्या ठिकाणी हजारो आणि लाखो त्या ठिकाणी पतंग त्यांची प्रजनन जी काही क्रिया आहे ती थांबवू शकतात. आणि म्हणून हे जे कामगंध सापळे हे तुमच्या कापूस पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचं कार्य त्या ठिकाणी बजावत असतात. आणि म्हणून माझं तरी प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे की बाबा तुम्ही हे कामगंध सापळे आणा, काही जास्त महागाचं नाही, एक 50-60 रुपयापर्यंत मी सांगितलंय की तुम्हाला कुठेही त्या ठिकाणी एखाद्या कृषी सेवा केंद्रावरती ते उपलब्ध होणार आहे. आता प्रत्येक अँगलला आपण विचार करू की मी तर सांगितलं की बाबा त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मनामध्ये एक भ्रम असतो की बाबा आता मी मारलंय, आता मला आवश्यकता नाही, परंतु तसं राहत नाही. आपण त्या ठिकाणी हे आणलं पाहिजे, आपल्या कापूस पिकामध्ये लावलं पाहिजे, जास्त महाग नाही. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला कंट्रोल करायचं आहे. त्यानंतर तुम्ही चिकट सापळेही त्या ठिकाणी आणू शकता, तेही लावा, तुम्ही कामगंध सापळे आणा आणि तेही त्या ठिकाणी लावा. जर आपण अशा प्रकारच्या उपाययोजना त्या आपल्या कापूस पिकामध्ये जर करू शकलो तर निश्चितपणे जे काही तुमची गुलाबी बोंडअळी आणि त्यामुळे होणारा तुमचा कापूस होणारा जो कीड आहे त्या ठिकाणी तुम्ही मात्र त्याला रोखू शकतात. काय असतं की याच्यानंतर खरं म्हणजे आपल्याला एकाच विषयावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. कोणत्या, की आम्हाला ज्या काही आम्ही कैऱ्या पकवतो, बरोबर आहे की नाही, सुरुवातीला त्या पात्या असतात, त्याच्यानंतर फुलात रूपांतर होतं, त्याच्यानंतर कैऱ्यामध्ये रूपांतर. आता ती वेळ आलेली आहे, ती स्टेज आहे आता कोणती की आता आमच्या पिकाला, आमच्या कापूस पिकामध्ये मिनिमम 10-15, 10च्या पुढंच 15च्या आणि 10च्या अंतरामध्ये कुणाच्याला 5 लेट जर लागवड असेल तर, पण मिनिमम 15, 10, कोणाच्याला 20ही कैऱ्या त्या ठिकाणी लागलेल्या असेल तर अशा प्रकारची अवस्था आहे. मग इथून पुढं आम्हाला फक्त एकच काळजी घ्यायची की बाबा जेवढ्या काही कैऱ्या आमच्या कापूस पिकाला लागतील तेवढ्या चांगल्या निरोगी ठेवणं, म्हणजे त्या किडक्या न होऊ देणं हे प्राथमिक कर्तव्य आमच्या सर्व शेतकरी बांधवांचं असलं पाहिजे. आणि म्हणून हे कामगंध सापळे आपण या ठिकाणी लावले पाहिजे. म्हणून परत एकदा मी सर्व शेतकरी बांधवांना सांगेल की प्रत्येक जण त्या ठिकाणी या कामगंध सापळ्यांचा वापर करा आणि आपल्या कापूस पिकामध्ये होणारं जे काही अधिक प्रमाणामध्ये किडींचा वाढणारा प्रादुर्भाव आहे, अळींचा प्रादुर्भाव आहे, त्याला त्या ठिकाणी रोखण्याचं काम करा. मंडळी, काय असतं की जेवढा जास्त प्रमाणामध्ये आम्ही आमच्या कापूस पिकावरती लक्ष देऊ तेवढाच आमचा फायदा होणार आहे. एका गोष्टीवरती अवलंबून राहायचं नाही. आम्ही फवारणी केली मग आता गरज नाही, तसं नाही, तर त्यासोबत आम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करता येईल तर त्यासुद्धा उपाययोजना आम्ही या ठिकाणी केल्या पाहिजे. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे की मी तुम्हाला सांगितलं की कामगंध सापळा तो कार्य कसं करतो तेही सांगितलं, कुठे मिळेल तेही सांगितलं, सर्वांना माहिती, मी सांगण्याची गरज नाही की तो कृषी सेवा केंद्रावरती मिळेल, सर्वांना माहिती आहे की तो तिथंच मिळणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जा आणि तो घेऊन या आणि घेऊन आल्यानंतर मात्र तुमच्या या कापूस पिकामध्ये एकरी मिनिमम तुम्ही 5-6 जरी लावले तरी मात्र तुमचं काम होणार आहे. 5-6मध्ये तुम्ही जर आता माझी ही पाठीमागे तुम्ही बघू शकता हा प्लॉट आहे, तर हा एक माझी ओळी, आम्ही आमच्याकडे वळई म्हणतो, तुम्ही काय म्हणतात कमेंटमध्ये आम्हाला सांगा. ही वळई आमच्याकडं, या एका वळईमध्ये 2 म्हणजे 2 2 2 म्हणजे 3 ओळा आहेत या. तर या 2 2 जरी लावले तरी मात्र हे या ठिकाणी काम करायला सुरुवात होणार आहे. एक जरी आपण या ठिकाणी लावला उदाहरणार्थ आणि एक पलीकडच्या साईडला जरी लावला तरी अशा प्रमाणामध्ये तुम्ही हे सापळे लावायचे. तुम्ही प्रमाण वाढवू शकता, असं नाही की मी सांगितलं 5-6 लावा, तुम्ही 10 लावू शकता, 15 20 जेवढे लावला तेवढा तुमचा फायदाच आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे लावल्यानंतर नेमकं आपण हे लक्षात घ्यायचं की यांना आमचं काय लक्षात येणार आहे की याच्यामध्ये आता मी तुम्हाला एक दोन दिवसानंतर उद्या किंवा परवा या ठिकाणी परत येऊन दाखवेल आणि येऊन दाखवल्यानंतर या कामगंध सापळ्यामध्ये किती पतंग अडकतात, किती पतंग अडकतात त्यावर आपल्या लक्षात येईल की तुमच्या कापूस पिकामध्ये रोगांचा प्रादुर्भाव किती आहे, किती आळ्या आहेत. जर तुमच्या याच्यामध्ये जर एकही पतंग जर अडकला नसेल तर तुम्हाला आवश्यकता नाही, मग तुम्ही बिनफिकर व्हायचे. तुम्ही असं लक्षात घ्यायचं की मी जी फवारणी काढली तर ती फवारणी मात्र यशस्वी झालेली आहे. मग यासाठी तरी निदान आम्ही कार्य करा की निदान आमच्या कापूस पिकामध्ये खरंच आळ्या आहेत का, किंवा मग आमच्या कापूस पिकामध्ये खरंच पतंग आहेत का, आम्हाला ते दिसत जरी नसले परंतु ते नंतर येत असतील का, आहे का नाही. तरी या गोष्टीसाठी आम्ही हे जे कामगंध सापळे ते कामगंध सापळे लावले पाहिजे. आणि म्हणून माझं परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना आव्हान असणार आहे की बंधूंनो, कोणत्याही प्रकारचे हलगर्जीपणा करू नका आणि लवकरात लवकर कामगंध सापळे आणा आणि हे कामगंध सापळे लावून तुमच्या जे काही कापूस आहे त्या कापूस पिकांचं रक्षण संरक्षण त्या ठिकाणी तुम्ही करा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून हा व्हिडिओ सर्व ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधव हा या ठिकाणी उपाय करतील आणि निश्चितपणे आपल्या कापूस पिकामध्ये होणारा जो काही रोगांचा अळ्यांचा प्रादुर्भाव आहे त्यापासून ते सुटका मिळवू शकतील.